नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झटपट अशी उपवासाची इडली. तर त्याच्यासाठी मी इथे 1 कप रेडीमेड आटा घेतलेला आहे. तो भगरीचा आटा आहे. त्याच्यामध्ये शाबू आणि भगरीचं प्रमाण घेऊन दळून घेतलेलं असतं. तर इथे मी 200 ग्रॅमच्या मेजरमेंटच्या या कपाने 1 कप घेतलेला आहे. तर हा आटा या बाउलमध्ये टाकून घ्यायचा. याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे दही. तर इथे मी अर्धी छोटी वाटी दही घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं. याच्यात घालायचं चवीनुसार मीठ. तर इथे मी सेंधव मीठ घेतलेलं आहे, ते टाकलं आहे. तुम्ही दह्याऐवजी लिंबूच्या रसाचा पण वापर करू शकता. तर दही नसेल तरी लिंबूचा रस वापरू शकता. तर त्याच्यासाठी मी इथे दही आणि लिंबू पण वापरणार आहे. तर मी इथे 1 चमचा लिंबूच्या रसाचा वापर करणार आहे. 1 चमचा लिंबूचा रस टाकलाय. आता याच्यामध्ये लागेल तसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. बॅटर एकसारख्या दिशेने फिरवून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. आणखी आपल्याला पाणी लागणार आहे, मिक्स करूया. तर इथे 1 कप पिठासाठी आपल्याला 1 ग्लास पाणी इतकं लागलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. एकसारखं मिक्स करायचं. तर इथे मी एकसारखं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण झाकून अर्धा तास मुरवून घेऊया. एकीकडे आपलं इडलीचं पीठ भिजेपर्यंत आता आपण दह्याची चटणी कशी बनवायची तर बघून घेऊया. तर इथे मी एकीकडे गॅस चालू करून तवा गरम करून घेतलाय. त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. 1 चमचा इतकं तेल टाकायचं. तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये 1 चमचा जिरं टाकायचं. इथे मी भरपूर असा कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत, अर्धी वाटी इतकी, ती टाकून घ्यायची. इथे मी 10 ते 12 हिरव्या मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत. ही मिरची थोडी तिखट कमी आहे, त्याच्यामुळे मी जास्त घेतलेली आहे, ती टाकून घेऊया. अर्धी वाटी शेंगदाणा, चवीनुसार मीठ. आता हे सर्व एकत्र भाजून घेऊया.
2 ते 3 मिनिटं भाजून झालेलं आहे. एका डिशमध्ये काढून घेऊया. काढल्यानंतर हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि मिक्सरला लावून बारीक करून घेऊया. थंड झालेलं आहे. आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर बघू शकता इथे आपलं वाटण बारीक करून झालेलं आहे. इथे मी एक रिकामा बाउल घेतलेला आहे, याच्यात हे वाटण काढून घेऊ. वाटण आपलं काढून झालेलं आहे. या वाटणामध्ये एक वाटी दही टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी एक छोटी वाटी दही घेतलेलं आहे, ते टाकून घेऊया आणि पूर्णपणे हे एकत्र मिक्स करून घेऊया. इथे आपली दह्याची चटणी व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. चटणीसाठी मी तडका बनवण्यासाठी इथे मी थोडंसं अर्धा चमचा वाटण, पाव चमचा जिरे, 5-6 कढीपत्त्याची पाने आणि एक लाल मिरचीचा तुकडा घेतलेला आहे. इथे आपलं तडका पॅनमध्ये तेलही गरम झालेलं आहे, तडका देऊन घेऊया. व्यवस्थित मिक्स करायचा. इथे आपला तडकाही तयार झालेला आहे, या चटणीवरती टाकून घ्यायचा. इथे आपली दह्याची चटणीही तयार झालेली आहे. इथे आपलं इडलीचं बॅटर ही भिजवून झालेलं आहे. झाकण काढून घेऊया. अर्धा तास होऊन गेलेला आहे. याच्यामध्ये घालूया 1 चमचा इनो. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. परफेक्ट असं इडलीचं बॅटर तयार झालेलं आहे उपवासाच्या. तर आता इडल्या बनवून घेऊया. इडल्या बनवण्यासाठी इथे मी डिश घेतलेल्या आहेत इडल्याच्या, त्यांना तेल लावून घेऊया. पूर्णपणे तेल लावून घ्यायचं. याच्यामध्ये बॅटर भरून घेऊया.
तर डिश पूर्ण भरून झालेली आहे. तर मी एकीकडे इडलीचं भांडं ठेवून पाणीही गरम करून घेतलेलं आहे. पाणी पण आपलं उकळत आलेलं आहे. आता याच्यामध्ये ही भरलेली डिश ठेवून घेऊया. याच प्रकारे सर्व डिश भरून झाकण लावून इडल्या उकडून घेऊया. तर बघू शकता इथे पूर्णपणे डिश भरून झालेले आहेत, ठेवून घेतलेले आहेत. झाकण लावूया आणि 4 ते 5 मिनटं ह्या इडल्या उकडून घेऊया. 4 ते 5 मिनटं झालेले आहेत. गॅस बंद करून घेऊया आणि इडली उकडल्या का ते बघून घेऊया. झाकण काढून घ्यायचं. बघू शकता इथे आपली व्यवस्थित अशी इडली उकडून झालेली आहे. आता हा इडलीचा कुकर थंड करून घ्यायचा. इडलीचा कुकर थंड करून झालेला आहे. आता इडल्या काढून घेऊया. इडलीचा कुकर थंड करून झालेला आहे. इडल्या काढून घेऊया. इडल्या या डिशमधनं काढून घेऊया. तर एका चमच्याने किंवा चाकूने काढून घेऊ शकता. तर इथे मी चमचा घेतलेला आहे, त्याने काढून घेऊया. बघू शकता इडली काढून झालेली आहे. भरपूर अशी स्पंजी झालेली आहे, आणखी पांढरी शुभ्र अशी झालेली आहे. मस्त झालेली आहे स्पंजी, पांढरी शुभ्र आणि सॉफ्ट अशी इडली झालेली आहे. या प्रकारे सर्व मी इडल्या काढून घेणार आहे. इथे आपली गरमागरम अशी उपवासाची इडली आणि दह्याची चटणी तयार झालेली आहे. तर बघू शकता इडली भरपूर अशी सॉफ्ट झालेली आहे. मी तोडूनही दाखवणार आहे. बघा याचं टेक्स्चरही खूप छान आलेलं आहे आणि स्पंजी अशी झालेली आहे. मस्तपैकी दही आणि इडली खाऊ शकता उपवासाला गरमागरम अशी. तर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.